नमस्कार. सुंदर विचारांची संकल्पना यामध्ये आज आपण विशेष करून चर्चा करणार आहोत. अनावश्यक विचारांना फेकून द्या. आपल्या मनात दररोज हजारो विचार येत असतात. त्यातील बरेचसे विचार अनावश्यक असतात. काही केल्या हे विचार मनातून जातच नाही आहेत. आपण कधी कधी असं म्हणतो की काय करू मी, काही केलं तरी हे विचार मनातनं जात नाहीत. अशा वेळेस आपले हे विचार उगाच चिंता वाढवण्या वाढविणारे असतात. मग अशा वेळेस आपल्याला मन आणि मनात येणारे असंख्य विचार हेच हेच अनावश्यक विचार आणि त्यापासून निर्माण होणारे कर्म हेच आयुष्यातल्या बऱ्याच गोष्टींना कारणीभूत होतात. मन आणि मनातले अनावश्यक विचार आणि त्यापासून घडणारी कृती, त्यापासून घडणारे कर्म हे आयुष्यातील बऱ्याच गोष्टींना कारणीभूत असतात. जसे आपण न नदीचे वाहते पाणी अडवून ते शेतासाठी उपयोग करतो, त्याप्रमाणे आपण अनावश्यक विचारांना फेकून देऊन त्या जागी सुंदर विचारांची निर्मिती करू शकतो. अनावश्यक निरर्थक विचार सोडून दिल्यास आपले मानसिक आरोग्य सुधरू शकते. म्हणजे थोडक्यात काय की कधी कधी स्वतःलाच प्रश्न विचारावे की हे ही विचारांची विचारधारा आपली जी चालू असते मनातल्या मनात, तर त्याच्यानी माझे काही कल्याण होणार आहे का, की हे असे निरर्थक विचार केल्याने माझं काही पुढं भविष्य सुधारणार आहे का? तर मग त्या विचारांना आपण बांध घालायला शिकलं पाहिजे. म्हणजे कधी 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 काय होतं, माझ्यासाठी उपयुक्त आहेत का हे विचार, किंवा मग त्यावर वेळ आणि ऊर्जा का बरं वाया घालवू आपण? आपले विचार आपण बदलून ठेवले पाहिजे, आपले लक्ष दुसरीकडे केंद्रित केले पाहिजे, किंवा चांगल्या विचारावर, चांगल्या सुंदर विचारावर, पुस्तक वाचनावर आपले विचार केंद्रित केले पाहिजे, चांगल्या टॉपिक्सवरती. कधी कधी ईर्ष्या, राग, द्वेष, मत्सर, नातेसंबंध, नातेवाईक या या विचारात आपण गोंधळून गेलेले असतो. मग अशा निरर्थक विचारांना आपण फेकून देऊन त्या ती त्या त्यामध्ये सुंदर विचारांची आणि सुंदर कर्माची पेरणी केली पाहिजे. म्हणजे काय, न कधी कधी काय होतं, नकारात्मक विचार येतात, आपल्याला वाटतं की नाही काही केले तर ही गोष्ट ही मनातनं गोष्ट जात नाही किंवा हे विचार मनातनं जात नाहीत. अशा वेळेस नकारात्मक विचारांना आपण पेपरवर लिहून काढले पाहिजे आणि त्याच्यानंतर ते सोडून देणं सोपं होतं. कारण का की आपण जसं एखाद्याजवळ बोलून दाखवून एखाद्या वेळेस आपली मनातली गोष्ट एखाद्याजवळ बोलून दाखवतो आणि मन हलकं होतं, आपलं हृदय हलकं होतं, त्याप्रमाणे काही नकारात्मक विचार पेपरवरती लिहून काढल्याने ते फेकून दिले जातात, ते मनातून बाहेर पडले जातात. मग अशा वेळास काहीतरी मार्ग काढावा लागतो आपल्याला. नकारात्मक विचारांनी जर मनात एकसारखं घर घर करून राहिलं तर अशा वेळेस हे विचार आपल्याला मनातनं बाहेर काढण्यासाठी आता मग त्या त्यावेळेस आपल्याला काहीतरी मार्ग काढायला हवा. आता काय मार्ग काढायला हवा, तर पहाटेची वेळ ही अत्यंत सकारात्मक वेळ असते. पहाटेची वेळ ऊर्जा प्रदान करणारी वेळ आहे पहाटेची वेळ म्हणजे. तर पहाटे तीन ते पाच ही वेळ ब्रह्ममुहूर्त मानला जातो. या ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्ही जी काही कृती कराल, जी काही ध्यानधारणा कराल, जे काही नामस्मरण कराल, ते तुम्हाला दिवसभर ऊर्जा पुरव, त्यामुळे दिवसभर ऊर्जा, उत्साह आणि सम सकारात्मक विचारांची प्रेरणी पेरणी केली जाते या विच या ब्रह्ममुहूर्तात. तर सकाळी ज्यांना यावेळेस स पहाटे तीन ते पाच यावेळेस ज्यांना आपोआप जाग येते त्यांनी थोडा वेळ का होईना आपल्या बेडवरच उठून बसून दीर्घ श्वास घेऊन ओंकाराचा जप केला पाहिजे. जसे की अशा प्रकारे ओंकाराचा दीर्घ श्वास घेऊन जर ओंकाराचा दीर्घ उच्चार केल्यास मेंदूमधील स्पंदने, मेंदूमधील पेशी, आपल्या मेंदूमधील सर्व पेशी जागृत होऊन सशक्त आणि जागृत होतात आणि स सशक्त आणि सकारात्मक होतात. असे सतत दहा मिनिटे ओंकाराचा दीर्घ श्वास घेऊन जर उच्चार केला, दीर्घ उच्चार केला तर मन शांत स्वच्छ होऊन अनाज अना अनावश्यक विचार दूर फेकले जातात आणि मेंदूतील पेशी सशक्त होतात. व्हायब्रेशन, सुंदर व्हायब्रेशन आपल्याला मिळते. मन शांत होऊन सुंदर विचारांची निर्मिती होते. ज्यांना पहाटेची वेळ शक्य नसेल, समजा आता ज्यांना पहाटेची वेळ शक्य नाही आहे, तर त्यांनी दिवसा दिवसातून कोणत्या वेळेस, दिवसातून कोणत्या जरी वेळेस तुम्ही वेळ काढून जर अशा प्रकारे ओंकाराचा दीर्घ श्वास घेऊन ओंकाराचा जप केल्यास अनावश्यक विचारांचा गोंधळ मनातला कमी होऊन त्यावर सकारात्मक विचारांची पेरणी होऊ शकते. म्हणजेच काय, द भूतकाळ आणि भविष्यकाळाविषयी विचार करून त्रास होतो, म्हणून वर्तमानात जगायला शिकले पाहिजे. आणि आपल्यामध्ये सुषुप्त शक्ती असते, तिला जागृत केले पाहिजे. कारण अनावश्यक विचार हे आपल्या संपूर्ण आयुष्यात गोंधळ माजवणारे असतात. आपल्या भविष्यकाळ चांगला होण्यापासून आपल्याला वंचित ठेवतात. अनावश्यक हे विचाराने आपले खूपच नुकसान होते. म्हणून सतत आपल्या मेंदूमध्ये सकारात्मक विचारांची पेरणी करावी ही आपली जबाबदारी आहे. म्हणजेच काय, तुम्ही तुम्ही कुठलाही कोणताही वाचन करा किंवा नामस्मरण करा किंवा एखादं तुम्ही हे करा की वाचन करा, नामस्मरण करा किंवा एखादा ग्रंथ वाचा किंवा कोणतेही उपाय करा, तुम्हाला जे आवडतील, किंवा तुमच्या इष्टदेवाची प्रार्थना करा, नामस्मरण करा. पण आपल्या मेंदूत काही अनावश्यक विचारांचा गोंधळ चाललेला नाही आहे ना, याकडे आपले लक्ष ठेवलेच पाहिजे. म्हणून दररोज चांगल्या तीन गोष्टी लिहून काढायच्या, म्हणजे आपल्या भविष्याची कल्याणकारी दरवाजे उघडे होतात. म्हणजेच काय, या सरावाने, या सर्व सरावाने सकारात्मक विचार, मन हे सकारात्मक विचाराकडे धाव घेते.
एक वेळेस नाही झालं, दोन वेळेस नाही झाले, तीन वेळेस नाही झाले तरी वारंवार प्रयत्न करून आपण दीर्घ ओंकाराच्या उच्चाराने हळूहळू आपल्या मेंदूवर, आपल्या मनाच्या अनावश्यक विचारावर आपण जरूर ताबा मिळवू शकतो. म्हणून ही गोष्ट आणि ह्या हे प्रयत्न आपण सतत केले पाहिजे. व्यायामामुळे मेंदूतील हार्मोन्स वाढतात, स्ट्रेस कमी होतो, विचारांचा गोंधळ शांत होतो. प्रत्येक विचारावर प्रतिक्रिया देणे काही गरजेचेच नसते. काही गोष्टी ह्या सोडून दिल्याच पाहिजेत. Let us go आपण म्हणतो, ही शक्ती आहे. काही सोडून दे, काही विचार let us go आपण म्हणतो, म्हणजेच काय तर काही गोष्टी सोडून देणे गरजेचे असते. ध्यान, संवाद, कृती आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे जीवन स्वच्छ आणि सुंदर होते. म्हणून प्रयत्नाने, भरपूर प्रयत्नाने आपण आपले विचार सकार आपल्या मनात सकारात्मक विचारांची पेरणी केलीच पाहिजे आणि ते गरजेचे आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.